हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज थंडी स्पेशल मुरमुरा लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी एवढा गूळ घेतला आहे. आता थंडी चालू आहे ना, थंडीत छान वाटते गुळाचं. आता मी गॅस लावून थोडं पाणी ॲड करायचं आहे. बस बस होऊन जाते, अर्ध्या ग्लासला कमीच आहे. आणि यामध्ये हा गूळ टाकायचा आहे आणि थोडं पाक बनवू द्यायचा आहे. थोडा मिक्स झाला, मला असा हवाला गूळ भेटला नाही, बघू आता करून. सगळ्यात स्वस्त रेसिपी. हे असं होऊन राहिला आपला पाक. आपण चेक करू एकदा. नाही, बनायचंच आहे, थोडा बाकी आहे. आता आणखी एक वेळ चेक करू. हे बघा, तार आलेला आहे. हे बघा, असं झालं. या तुम्ही मुरमुरे भाजू बी शकता, पण मी छान उन्हामध्ये, कडकड उन्हामध्ये वाळत टाकले होते. हे बघा, अशा आवाज येत आहे, कडक झाले आहे. आता मी डायरेक्ट ॲड करते, जेवढे बसेल तेवढे. हे बघा, मिक्स झालेला आहे आपला मुरमुरे मिक्स झाले आहे. आता छान कोम कोमच याला लाडू बांधून घ्यायचे आहे. थोडं पाण्याला हात लावून, एकदम जास्त गरम पण नाही.
हे बघा, असे छान लाडू बनवून घ्यायचे आहे. कोमे कोमच बनवून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर लाडू वळत नाही. हे बघा, मी छान असे बांधून घेते पूर्ण. हे बघा, छान आपले लाडू तयार झाले आहे. हे बघा, बारा झाले आहे आपले लाडू. आणि लहान मुलं वगैरे खूप आवडीनं खात असते आणि हे थंडीमध्ये खाणे जरुरीच आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.